मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील हे गेली एक वर्ष झालं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चर्चेचा विषय बनले आहेत. सध्या त्यांचा पश्चिम महाराष्ट्र दौरा चालू आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात त्यांना प्रतिसाद मिळतोय का? जरांगे पाटलांच्या या दौऱ्यामुळे पश्चिम महाराष्ट्राची राजकीय समीकरणे बदलतील का? या सगळ्या चर्चेतल्या विषयांवरती एक नजर टाकूया. नमस्कार, मी रामेश्वर जामगे आणि तुम्ही पाहत आहात Vishay charchetla. Manoj Jarange यांच्या 7 ऑगस्टपासून पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर आणि नाशिक या ठिकाणी सभा पार पडणार आहेत. त्यांच्या सभांमध्ये लोकांचा सहभाग चांगला दिसून येत आहे. विशेषतः मराठा समाजात त्यांची लोकप्रियता वाढताना दिसत आहे. तसेच त्यांनी मराठा आरक्षणासाठी राजकीय शक्ती प्राप्त करण्याच्या दिशेने पाऊल टाकण्याचेही आवाहन केले आहे. यामुळे पुढील काळात पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणावर याचा प्रभाव पडण्याची शक्यता दिसते. पश्चिम महाराष्ट्रातील लोकसंख्येमध्ये मराठा समाज हा लोकसंख्येच्या मोठ्या टक्केवारीत येतो. विशेषतः सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर आणि पुणे या जिल्ह्यांमध्ये अंदाजे 30 ते 35% मतदार हे मराठा समाजाचे आहेत. या मतदारांची संख्या निवडणुकांमध्ये निर्णायक ठरू शकते, कारण या समाजाचे मत कोणत्याही पक्षासाठी विजयाचा मार्ग मोकळा करू शकतात किंवा त्यांना पराभूत देखील करू शकतात. मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे प्रस्थापित पक्षांवर तगडा दबाव निर्माण झाला आहे. मराठा समाजाच्या मागण्यांना योग्य प्रतिसाद न दिल्यास या पक्षांना मतदारांच्या रोषाचा सामना करावा लागू शकतो. जरांगे यांच्या मागण्यांचा जोर वाढल्यास पक्षांना त्यांच्या धोरणात बदल करावा लागेल. विशेषतः आरक्षणाच्या मुद्द्यावर ठोस भूमिका घेण्याची गरज निर्माण होईल. त्यामुळे पक्षांना मराठा मतदारांची मते मिळवण्यासाठी आणि त्यांना संतुष्ट ठेवण्यासाठी अधिक लक्ष द्यावे लागेल, अन्यथा निवडणुकीत पराभवाचा धोका निर्माण होऊ शकतो. मनोज जरांगे यांच्या पश्चिम महाराष्ट्रातील दौऱ्यामुळे निवडणुकांवर काही महत्त्वाचे परिणाम पडू शकतात. जरांगे यांचे नेतृत्व आणि मागण्या अधिक लोकांपर्यंत पोहोचल्याने मराठा समाजाच्या मतांचा कल बदलू शकतो. आरक्षणाच्या मुद्द्यावर जर कोणता पक्ष ठोस भूमिका घेत नसेल तर त्याला मतदारांमध्ये समर्थन कमी मिळू शकते. जरांगे यांच्या प्रभावामुळे एखादा नवीन राजकीय गट निर्माण होण्याची शक्यता आहे, जो मराठा समाजाच्या मुद्द्यांवर आधारित असेल. विरोधी पक्षांना त्यांच्या रणनीतीत बदल करावा लागू शकतो. विशेषतः मराठा मतदारांना आकर्षित करण्यासाठी तो बदल करणं गरजेचं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर मराठवाड्यामध्ये जशी मराठा आंदोलनाची धग आहे, तशीच धग ही पश्चिम महाराष्ट्रामध्येही दिसून येत आहे. सोलापूर, कोल्हापूर आणि सातारा आणि पुणे येथे पार पडलेल्या रॅलीमध्ये प्रचंड प्रमाणात लाखोंच्या संख्येने मराठा समाज मनोज जरांगे पाटलांच्या समर्थनात रस्त्यावर उतरला होता. याचे राजकीय पडसाद कसे उमटतील आणि सरकार मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करेल का आणि मराठ्यांना OBC मधून आरक्षण मिळेल का, यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Vishay charchetla YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.